राज्यात आज लोकशाहीचा उत्सव साजरा होणार आहे. विधानसभा निवडणुकीसाठी आज सकाळी सात वाजता मतदानाला सुरुवात झाली आहे. दोनशे अठ्ठ्याऐंशी विधानसभा मतदारसंघातील चार हजार एकशे छत्तीस उमेदवारांचे भवितव्य आज सायंकाळी सात वाजता मतदान पेटीत बंद होईल. त्याच अनुषंगानं माढा विधानसभा मतदारसंघाचे महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार अभिजीत पाटील यांनीही मतदानाचा हक्क बजावला आहे. त्यांनी पत्रकारांशी बोलताना विजयाची खात्री आणि माढा मतदारसंघातील संपूर्ण मतदार बांधवांना मतदान करण्याचं आवाहन केलं आहे.
व संध्याकाळी देवी आणि सर्व थोरा महापुरुषांचं दर्शन घेऊन आज आयुष्यातला एक सुवर्ण सण की मला माझ्या गावानं, माझ्या आईवडिलांनी त्या ठिकाणी
निशब्द झालेले खरं तर पाहायला मिळतात. भावनाविषयी एक मोठा दिवस आहे, मोठा क्षण आहे, संघर्षातून हा दिवस पाहताय, काय दावा करता विजयाचा?
नक्की माझ्या आईवडिलांची कृपा, सर्व ग्रामस्थांची, मतदारसंघातल्या थोरा महापुरुषां थोरांची आणि देशाचे नेते शरदचंद्र पवार साहेब, जी सी मोहिते पाटील मोठे दादा, खासदार साहेब व सर्व नेते मंडळींनी ज्यांनी ज्यांनी मला त्या ठिकाणी या निवडणुकीमध्ये साथ दिली, सहकार्य केलं, त्या सर्वांचं त्या ठिकाणी खूप खूप आभार की आजचा हा सुवर्ण दिवस आला आणि मला माझ्या स्वतःच्या विधानसभा मतदारसंघामध्ये मी त्या ठिकाणी स्वतः उमेदवार आणि मी माझं मतदान केलं. मला खूप त्या ठिकाणी आनंद होतोय आणि नक्कीच ही दिलेली संधी मी भविष्यामध्ये लोकांची सेवा करण्यासाठी घालवेन.